वही आयशा पार्क में ले लेंगे. उसके बाद में जो जो ओवर
सर, त्यांना म्हणा फक्त दोन मिनटं बोलायचं आहे पाटील साहेबाला बोला.
मीटिंग चालू आहे.
मीटिंग चालू आहे, ते आम्हाला पण मान्य आहे आम्ही.
थोड़ा सा मीटिंग अंदर है ना.
नहीं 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 कुछ मीटिंग नहीं चलती यार भैया, रोज का ऐसे सिस्टम है इनके पास.
चाहते हैं.
हो सर, तसं काही नाही आहे.
आम्हाला फक्त दोन मिनटं बोलायचं आहे म्हणा, नागरिक आलेले आहे.
तुमच्या समोर पाठवलं होतं ना आता.
हां.
त्यांनी काय सांगितलं, थांबा म्हणून बोलवतील.
तुम्ही काय करता माहिती आहे का, बाहेर एवढं जोरात ओरडते, तुम्ही आतमध्ये ओरडताय साहेबासमोर.
याच्यापेक्षा जास्त आत ओरडतो आम्ही.
आम्हाला जे साहेबांनी सांगितलं तेच तुम्हाला सांगतो. तुम्ही समोर राहता. आता आमचा माणूस तीन वेळेस जातो, विचारतो. तुम्हाला तुम्हाला माहिती आहे ना यार. तुम्ही दरवेळेस येतात, त्यांचं काहीतरी चालू असेल, डिस्टर्ब होत असेल म्हणून ते थांबवतात.
आता एक मिनटं बोलायला, नागरिकांना बोलण्याकरता तुमची मीटिंग दिवसभर चालू राहू दे ना.
काहीतरी विषय असेल तर डिस्टर्ब झालं तर निघून जातो डोक्यातून, काहीतरी असेल त्यांच्या विषय
यार साहेब, हर वेळेस असंच आहे ना.
आता तुम्ही कधी येतात, त्यांच्या मीटिंगचं
तुम्हाला किती वेळेस थांबवलं तुम्ही सांगा आम्हाला.
थांब थांबलो
ठरलेलं राहतं ना साहेब.
तुम्ही नेहमी येतो, तुम्हाला किती वेळेस थांबवलं आम्ही?
थांबलो आम्ही.
त्यांच्या मीटिंग एकदा चालू झाल्या ना मग ते
आम्हाला जर आदेश असला तेच आम्हाला तुमच्याशी काही काही थोडं हे थोडं तुम्हाला बसवायला आम्हाला हे वेळ तुम्हाला.
त्यांच्या मीटिंगचा टायमिंग असतो, त्यांनी वेळ दिला त्या टायमात ते अधिकारी येतात, त्यांना बोलवलं जातं.
समोर
तुमच्या यायचा वेळ नाही ना.
आदेश समाज
हं. उनके टाइम में तुम्हारा कैसे मैच होगा, थोड़ा बहुत आगे पीछे होगा ना पाच दस मिनट.
यांचं टायमिंग आहे का भेटायचं साहेबांचं?
कोणाचं टायमिंग काही नाही आहे, काही सगळ्यांसाठी महानगरपालिका हे नागरिक नागरिक चारच्या
मग नागरिक कधी भेटणार?
केव्हाही भेटायला काही विषय नाही.
नंतर कधीही भेटू शकतात आणि असंही भेटू शकतात. साहेब असले ना, टायमिंग जरी असलं ना तरी आमचे साहेब तर सकाळपासून भेटतात सगळ्यांना.
हे काय झालं साहेब? हे हे काय झालं म्हणून हे सगळे कर्मचारी असंच बोलतात, मीटिंग चालू आहे.
हां,
लो जनताचा भरोसा उठलेला आहे.
नाही त्यांना माहिती आहे आम ते कोणी जरी आतमध्ये असलं, एक तर व्ही सी चालू असते, मीटिंग चालू असते म्हणून थांबतात ना.
क्या बोलतात, जनता का भरोसा उठ गया नहीं बातों से.
बाकी मग आणि वापस तिथं आतमध्ये जाऊन बोलवतात तेव्हा बा आम्ही आमचाच माणूस बोलवतो ना तुम्हाला आतमध्ये.
वो कामगार भी संघटना है.
सर, आयुक्त आयुक्त जे साहेब आयुक्त साहेब जे आपले हे जे आहे तर सगळ्यात अगोदर व्हिजिटर आतमध्ये घेतात कर्म.
ते काही चुकीचं काहीतरी.